मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महामेळावा आणि महापुरुषांच्या स्मारक उद्घाटनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुलढाणा दौऱ्यावर येणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांचा महामेळावा आणि बुलढाणा शहरात विविध महापुरुषांच्या स्मारक उद्घाटनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकोणावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता बुलढाणा दौऱ्यावर येणार आहेत. तसेच बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय लोकार्पण सोहळा आणि बी एस सी ॲग्री कॉलेजचा भूमिपूजन सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडणार आहे, अशी माहिती बुलढाणा शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी आज त्यांच्या मातोश्री जनसंपर्क कार्यालयावर पत्रकार परिषदेत माहिती दिली.
इलेक्ट्रॉनिक मीडिया सर्वांचं मनापासून स्वागत. बुलढाणा शहरामध्ये जवळपास सव्वीस स्मार स्मारकांचं निर्माण पूर्ण झालेलं आहे. त्यापैकी आता तीन पुतळ्यांचं फक्त आगमन होणे बाकी आहे, ज्याच्यामध्ये शिवा काशीद, अहिल्याबाई होळकर आणि माता रमाई. दोन दिवसामध्ये ही पुतळे येऊन ते पण स्थापित होणार आहेत. आणि या सगळ्या पुतळ्यांचा लोकार्पण सोहळा एकोणीस तारखेला सकाळी साडेदहा वाजतापासून शिवा काशीदपासून मुख्यमंत्री, उप दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आणि आपले सुधीरभाऊ मुनगंटीवार सांस्कृतिक मंत्री यांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू होईल. आणि सुरू झाल्यानंतर पहिलं तिकड झालं की सेकंड गाडगे महाराज, संभाजी महाराज, मास राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, बाल शिवाजी, बाबासाहेब, माता रमाई, महात्मा फुले, माता सावित्री आणि मग पुढे एकलव्य महाराज. एकलव्य महाराजांनी पुढे जाताना वाल्मिकी ऋषी, संत रविदास महाराजांचं, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकांचं लोकार्पण आणि तिथून संगम चौकातनं पुढे सर्किट हाऊसच्या रोडच्या आणि वसंतराव नाईक, बसवेश्वर, शाहू महाराज, पुढे अहिल्याबाई होळकर, समोर तानाजी मालुसरे आणि बाजीप्रभू देशपांडे. आणि त्याच्यानंतर मग महिला सशक्त मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण करणचा कार्यक्रम म्हणजे लाडक्या बहिणीचा कार्यक्रम हा शारदा कॉन्व्हेंटच्या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. दरम्यान बाजीप्रभू देशपांडेपर्यंत मुख्यमंत्री गेल्यानंतर परत त्यांना रेस्ट हाऊसला नेलं जाईल, जेणेकरून ही गर्दी मैदानात जाईपर्यंत. दरम्यान model degree, medical B S C college, त्याच्यानंतर आपल्या दोन तीन इमारतींचं लोकार्पण, ज्याच्यामध्ये कलेक्टर ऑफिसमध्ये भूसंपादनाची इमारत आहे, ई एमची आहे आणि एस पी ऑफिसचं लोकार्पण आहे. असं सगळा एक मोठा कार्यक्रम या शहरामध्ये आयोजित केलेला आहे. आणि प्रत्येक पुतळ्याजवळ त्या त्या समाजाचे अनुयायी त्यांच्या त्यांच्या परंपरागत वेशभूषेमध्ये वाद्यासह हे त्या ठिकाणी साहेबांच्या स्वागताला असणार आहे. प्रत्येक पुतळ्याचा जे काही अनुयायी त्यांचे वंशज आपण त्या प्रत्येक कार्यक्रमाला बोलवणार, त्यांच्या हातून त्याच्या पूजेची मांडणी त्या ठिकाणी करणार आणि त्या ठिकाणी त्यांच्या सगळ्या प्रथेप्रमाणे हे त्या कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडणार. केवळ चौकातले तीन पुतळे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हेच याचं उद्घाटन फक्त रिमोटनं होणार आहे. बाकी सगळ्या पुतळ्यांचं लोक लोकार्पण हे त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या ठिकाणी होईल आणि सगळ्यांचा कार्यक्रम एकत्रितपणे त्या ठिकाणी जिजामा आपलं शारदावर त्या ठिकाणी होणार. याच्यामध्ये अग्रसेन महाराज आणि जैन स्थानक आणि वाल्मिकी ऋषी आणि स सैनिकांचं शहीद जवान स्मारक हे चारही कार्यक्रम सकाळी साडेआठ वाजता संपलेले असतील, ते आम्ही संपवून टाकणार आहोत. आणि सगळे जिल्ह्यातले जेवढे काही रिटायर फौजी आहेत, अधिकारी आहेत, हे सगळे बुलढाण्यामध्ये येणार. जवळपास अडीच हजार लोकांचा ताफा त्यांचा त्या ठिकाणी राहील. आणि शिवरायांच्या पुतळ्यासमोर गार्ड ऑफ ऑनर ही त्या देशाच्या सैनिकांच्या वतीने या मान्यवरांना त्या ठिकाणी दिली जाणार आहे. तर असा एक खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्या कार्यक्रमाचं पत्र मी आपल्याला देत आहे की कलेक्टरना तसे निर्देश मुख्यमंत्र्यांच्या कक्षाकडे आलेले आहेत. ती तारीख देखील फिक्स झाली आणि जो कार्यक्रम मी दिला हाच कार्यक्रम फायनल असणार, याच्यामध्ये काही बदल होणार नाही आहे. तर शेवटी कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी माझ्या मदतीनं केली जात आहे. नगरपालिकेच्या स्मारकांचा जो कार्यक्रम आहे त्याचं आयोजन हे नगरपालिका सीओच्या माध्यमातून होणार आहे आणि सशक्तीकरणाचा जो महिलांचा कार्यक्रम आहे त्याचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं म्हणजे कलेक्टरांच्या या ठिकाणी होणार आहे. तर असा हा शासकीय कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि सगळ्या स्मारक समित्या जेवढ्या आहेत त्या स्मारक समित्यांनी त्या त्या पुतळ्यावर थांबून त्यांच्या विधिवत पूजामध्ये सहभाग घेऊन यथोचित सगळ्या मान्यवरांचा सन्मान करायचा आहे, अशा प्रकारचं हे नियोजन आहे. या संदर्भातली व्यापक प्रसिद्धी म्हणजे एक लाख पत्रिका आम्ही जवळपास छापलेल्या आहेत. सर्वच वृत्तपत्रांना याच्या जाहिराती असतील. इलेक्ट्रॉनिक मीडियाला पण पंधरा तारखेपासून आम्ही जाहिरात त्याच्यामध्ये देणार आहोत, जेणेकरून जास्त प्रमाणात व्यापक प्रसिद्धी झाली पाहिजे आणि लोकांचा सहभाग याच्यामध्ये झाला पाहिजे. आणि ज्या रूटने मुख्यमंत्री जाणार आहे त्या दोन्ही साईडला महिलांच्या हातून सर्व पूर्ण रस्त्याने किमान दोनशे किलो गुलाबांच्या फुलांचं पुष्पवृष्टी ही महिलांच्या हातून त्यांच्या त्या केली जाणार आहे. हेलिपॅ हेलिकॉप्टरनी संभाजीनगरवरून साहेब या ठिकाणी येतील आणि हेलिकॉप्टरने आल्यानंतर मग आपलं ते जे आहे तिकडचं मागचा शासन आपला दारीचा कार्यक्रम त्या ठिकाणचं हेलिकॉप्टरवरून इथनं आपला कार्यक्रम स्टार्ट करणार आहे.